घाटंजी तालुका तहसील अंतर्गत येत असलेलं शेवटचं गाव म्हणजे ते भीमकुंड. हे बातमीपत्र तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून सविस्तर तुम्हाला सर्व काही या बातमीपत्रातून समजून येतील. शेवट खूपच भयानक आहे. भीमकुंड येथे आदिवासी समाज व 18 पगड जातीनं वेढलेलं हे गाव, परंतु 2010-11च्या महापुरामध्ये पैनगंगेला आलेल्या या महापुरामध्ये हे गाव पूर्णत्व पाण्यामध्ये डुबलं होतं. त्यानंतर भीमकुंड टेकडी येथील काही समाजबांधव भीमकुंड लगतच असलेल्या गावठाणच्या जागेमध्ये तिथे त्यांचं पुनर्वसन झालं होतं, परंतु आजवर शासनाच्या वतीने कुठल्याही प्रकारच्या त्यांच्या विकासासंदर्भात उपाययोजना राबविण्यात आल्याच नाही. तुम्ही जर आतापर्यंत आमच्या sangamnewstv network या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब जरूर करून घ्या. तसेच हे बातमीपत्र तुम्ही जर इंस्टाग्रामला जर पाहत असेल तर तिथे इंस्टाग्रामला सुद्धा आम्हाला फॉलो करा व फेसबुक पेजला जर तुम्ही हे बातमीपत्र पाहत असाल तर तिथंसुद्धा आम्हाला तुम्ही फॉलो करा व हे बातमीपत्र इतरांनासुद्धा फॉरवर्ड करा. पाहत राहा sangamnewstv network. या सर्व संदर्भात राजकारण आले, राजकारण झाले, आमदार बनले, खासदार बनले आणि सगळे निघून गेले आणि त्यांनी आपापलाच विकास केला. मात्र आशेवर असलेला हा आदिवासी बांधव, हा समाज व येथील या मतदारसंघात असलेला मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव यांचा विकास मात्र हा शून्यातच राहिला. आणि समाजात नेते झाले, नेते घडले, नेते घडूनही गेले, परंतु त्यांनी फक्त आपलाच विकास केल्याचं इथल्या समाज बांधवांचं म्हणणं आहे. आणि आदिवासी बांधव मात्र विकास होत नाही, मात्र त्यांनी तक्रारी, आंदोलनं हे टाकत आलेले आहे. पाठपुरावा करू करू थोडंफार त्यांना मिळवलंसुद्धा त्यांच्या विकासाकरिता, परंतु ते पुरेसे नाही. शेवटी अखेर कंटाळून sangam बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेच्या माध्यमातून भीमकुंड टेकडी येथील आदिवासी समाज बांधवांनी आपल्या विकासाकरिता शासनाच्या योजना, घरकुल व इतरही योजना मिळविण्याकरिता दिनांक 28 मार्च 2025 पासून शेवटी आमरण बेमुदत उपोषणाला अख्खं गाव या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये तिथं बसलेलं आहे. आणि आज उपोषणाचा तिसरा दिवस होऊनही शासनाचं या सर्व उपोषणकर्त्यांकडे दुर्लक्ष असल्याचं मात्र आपल्याला दिसून येते. घाटंजी तहसीलचे तहसीलदार विजय साळवे यांनीही आतापर्यंत 3 दिवस होऊनही उपोषणकर्त्यांना भेट दिली नाही व त्यांच्या समस्याही जाणून घेतल्या नाही. तसेच पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांनीही उपोषणकर्त्यांना भेट दिली नाही व त्यांच्या समस्यासुद्धा जाणून घेतल्या नाही. तसेच या लोकसभा मतदारसंघामध्ये येथील खासदार माननीय प्रतिभाताई धानोरकर यांनीही या आदिवासी समाज बांधवांच्या उपोषणकर्त्यांच्या समस्या जाणून घेण्याचे सुद्धा प्रयत्न मात्र केलेले आपल्याला इथं दिसत नाही. तसेच स्थानिकला असलेले भारतीय जनता पार्टीचे आमदार राजूभाऊ तोडसाम यांनीसुद्धा उपोषणकर्त्यांची कुठलीही हालचाल व विचारपूस केली नसल्याचं सुद्धा आपल्याला इथं दिसून येते व हे त्या ठिकाणचे स्थानिक आमदार असूनही त्यांनी उपोषणकर्त्यांनासुद्धा अद्यापही भेट मात्र दिलेली आपल्याला इथं दिसत नाही. Sangam news TV network Maharashtra India या चॅनलच्या माध्यमातून हे बातमीपत्र प्रकाशित करत आहोत. याच्यामध्ये कुठलाही दुजाभाव न करता आपण हे बातमीपत्र सत्यावर आधारित असून सत्य मांडण्याचा आपला नेहमीच हेतू असते व हा प्रयत्न असते. तसंच आतापर्यंत जर आपण आमच्या या Sangam news TV network Maharashtra India या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तसेच हे बातमीपत्र इतरांनासुद्धा फॉरवर्ड करा, जेणेकरून तेथील उपोषणकर्ते आदिवासी समाज बांधव यांना न्याय मिळेल व त्यांच्या विकासाला सुरुवात होईल. केळापूर आर्णी घाटंजी हा विधानसभा मतदारसंघ जर म्हटला तर हा आदिवासी राखीव मतदारसंघ आहे व या राखीव मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून आलेले राजूभाऊ तोडसाम हे आमदार आदिवासीचे होय, परंतु स्थानिक लेवलला विकास मात्र शून्य असल्याचं आपल्याला दिसून येते. Sangam news network Maharashtra बातमीपत्र घाटंजी येथून सविस्तर.
भीमकुंड येथे बेमुदत आमरण उपोषण चालू आहे, तरी सर्व गावकरी मंडळी जमलेला आहे आणि आज गुढीपाडव्याचा सणसुद्धा आहे आणि आजचा दिवस कितवा आहे हे जाणून घेऊया आपण या संदर्भात माहिती गावकऱ्यांच्या वतीने. इथे बसलेले लहान मुलगा सुद्धा आहे आणि काही नागरिक इथे झोपून पण आहे, महिला पण त्याची प्रकृती नसल्यामुळे त्यांनी सुद्धा यांनी उपस्थित झोपून आहे आणि यांची आरोग्य सुविधा म्हणून आशाताई आहे इथे. पण आपण या गावकरीच्या वतीनं काय कोण आले कोण नाही हे बघूया, यांची भेट झाली किंवा नाही झाली आपण संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. आपलं नाव काय?
प्रकाश नामदेव कोलवते.
हां, तर तुम्हाला कोणी अधिकारी भेटण्यासाठी आले होते का इथे?
आले होते ना, ग्रामसेवक, पटवारी, ठाणेदार, वन अधिकारी, पाटील, सरपंच येऊन भेट देऊन गेले फक्त.
हां हां काही आश्वासन काही सांगितले होते का? काही लिहून?
आश्वासन सध्या काही नाही सांगितलं.
हां.
आम्ही वरतं कागदपत्र पाठवू म्हणून आश्वासन दिलं एवढं.
गुढीपाडव्याचा सण असून सुद्धा हे अधिकारी येऊन गेले म्हणते, तर आपण या या काकांना विचारू की आतापर्यंत कोण अधिकारी आले. तुमचं नाव काय?
अशोक काशीनाथ मॅकलवार.
तुमच्याकडे कोण कोण आले अधिकारी?
अधिकारी आले ते पटवारी, ग्रामसेवक, सरपंच, पोलीस पाटील, हे वन विभागवाले.
हां, वन विभागवाले पण आले.
आले.
काही त्यांच्या काही दबाव तुमच्यावर?
काहीच दबाव काही नाही, काहीच नाही.
बरं, ठीक आहे. काकाजी तुम्ही सांगा जो का तुमचं नाव काय पहिलं सांगा.
बोड्या पुंजाराम भावने.
हां, तुमच्याकडे काही नवीन किंवा जुनी माहिती असेल ना या वन विभागाद्वारे?
माहिती आहे.
माहिती आहे का? पण काल कोण कोण आले होते तुमच्याकडे?
आमच्याकडे ठाणेदार आलं.
हां,
ठाणेदार वन विभागवाले आले.
हां हां
त्यांना आम्ही सांगितले का आमच्या माहितीप्रमाणे आमची ही पहिली जागा चिखलाची आहे, आमच्या गाव विकासची आहे.
हां हां हां.
एवढे आम्ही त्यांना माहिती सांगितली.
मग तुम्हाला काही पाठपुरावे आहे का तुमच्याजवळ?
आमच्याजवळ सातबारा आहे.
हां.
ह्या चिखलाचं ह्या गाव विकासाची जागा आहे.
हां हां.
आमचं गावकऱ्याचं हक्क आहे, गावकऱ्याचं हक्क आहे, हक्क मालकीचं हे जागा आहे.
हां.
हे आमचं बी अधिकार आहे गावकऱ्यांचं ह्या.
ठीक आहे. आज नवीन वर्षाच्या नूतन शुभेच्छा असून यांना न्याय मिळावा हीच आमची अपेक्षा आहे. तरी या काकूंना विचारू आपण की यांच्याकडे कुणी आले की नाही. तर तुमचं नाव काय?
लक्ष्मी शंकर रावते.
तर तुमच्याकडे आजपर्यंत कोणी आले होते का अधिकारी?
हो, आले होते शोकना पटवारी, पोलीस पाटील.
हा, तर तहसीलदारांनी आजपर्यंत तुम्हाला भेट दिली नाही म्हणायचं.
नाही नाही.
बरं, ठीक आहे. ती यांची एवढीच अपेक्षा आहे की सर्वांना न्याय मिळू दे, कारण की यांनी उपाशापोटी आमरण उपोषण असल्यामुळे यांनी काहीच्या तब्येती हालावून गेलेल्या आहे आणि काही पेशंट झोपून सुद्धा आहे. माझं हेच म्हणणं आहे की नववर्षाच्या अशा निमित्तानं शेतकऱ्यांना व गरजू लोकांना हे न्याय मिळावा हीच आमची अपेक्षा.